नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Agriculture India vlog ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आपण हा ऊस लागवड केलेली जवळपास आता 2-2.5-3 महिने झालेला आहे आणि खूप चांगल्या प्रकारचा ऊस आता हा फुटवे वगैरे निघलेला आहे. तर यासाठी मित्रांनो आपण कशा पद्धतीने नियोजन केलं या संदर्भातली सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर व्हिडिओ आपण नक्की शेवटपर्यंत पहा, म्हणजे खूप छान सुंदर माहिती तुम्हाला मिळून जाईल. बघू शकता खूप छान सुंदर फुटवे निघलेले आहेत. आणि आपण मित्रांनो हा रोप म्हणजे रोप लावलेला आहे ऊसाचा आणि बघू शकता खूप चांगल्या प्रकारचं त्याच्यामध्ये फुटव्यांची संख्या निघलेली आहे. तर याच्यामध्ये कोणत्या प्रकारचं नियोजन केलं, कशी काळजी घेतली, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर मित्रांनो, ऊस शेतीमध्ये पहिला डोस हा पिकाचा पाया असतो आणि जर पाया मजबूत असेल तर मित्रांनो ऊसाची जाडी आणि टनेज वाढते. तर तो पाया कशा पद्धतीने आपण मित्रांनो पक्का केला पाहिजे, कोणते खतं दिले पाहिजे, काय केलं पाहिजे या संदर्भातली माहिती आपण मित्रांनो व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, ऊसाला पहिला डोस कधी द्यावा, कोणता द्यावा, एकरी किती द्यावा, कोणते खत द्यावे, पहिला डोस दिल्याने फुटव्यांची संख्या कशी वाढेल, खत देण्याची योग्य पद्धती, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर मित्रांनो, ऊस शेतीविषयी असेच नवीन नवीन माहितीचे माझ्या चॅनलवरती खूप छान सुंदर व्हिडिओ पण आहेत, ते पण आपण नक्की चॅनलवरती जाऊन बघा. आणि मित्रांनो, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला मित्रांनो, मी आता तुम्हाला सांगतो आपण ह्या ऊसाची लागवड केल्यापासून कशा पद्धतीनं काळजी घेतली, कोणत्या प्रकारचे खतं वापरले. तर मित्रांनो, ऊस लावल्याच्या नंतर याच्यामध्ये 1, 2, 3 दिवसामध्ये, 4-5 दिवसामध्ये ऊसाच्या आळवण्या करणं खूप महत्त्वाचं आहे. पहिली स्टेप मित्रांनो ती आळवणी आम्ही केलेल्या आहेत. पहिली, दुसरी, तिसरी जी आळवणी असते ती मित्रांनो आळवणी आम्ही टोटल सगळी ह्या ऊसाची करून घेतलेली आहे. आणि ही आळवणी केल्यामुळेच हा ऊस एवढा जोमदार वाढलेला आहे आणि चांगल्या क्वालिटीचा आहे. मित्रांनो बघू शकता, 1, 2, 2.5, 3 महिन्याचाच ऊस आहे, पण जबरदस्त फुटवे आहेत. तर मित्रांनो, त्याला आम्ही पहिला डोस पण दिलेला आहे. तर तो पहिला डोस कोणता दिलेला आहे ही पण माहिती मी मित्रांनो तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि मित्रांनो, पहिली, दुसरी, तिसरी आळवणी कशा पद्धतीने केली पाहिजे या संदर्भातला सविस्तर व्हिडिओ मी पाठीमागे बनवलेला आहे. जर तो आपण पाहिला नसेल तर मित्रांनो तो सुद्धा नक्की बघा, म्हणजे तुम्हाला ह्या ऊसाची एवढ्या प्रकारची चांगल्या प्रकारची ग्रोथ झालेली नक्कीच तुमच्या लक्षात येईल. तर मित्रांनो बघा, आता पहिला डोस देणं खूप महत्त्वाचं आहे. तर त्याच्यामध्ये मग पहिला डोस तुम्ही मित्रांनो कसा द्यायचा, तर तो तुम्ही सरी पाण्यामार्फतसुद्धा देऊ शकता किंवा ऊसाच्या डायरेक्ट खोडावरती देऊ शकता. तर मित्रांनो आम्ही काय केलं आहे, पहिला डोस हा डायरेक्ट आम्ही ऊसाच्या खोडावरती दिलेला आहे. म्हणजे सरीमध्ये असं खत टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर पाणी सोडलेलं आहे. तर त्याचा रिझल्ट मित्रांनो आपल्यासमोर दिसतोय. खूप चांगल्या प्रकारची काळोखी आणि खूप चांगला ऊस आलेला आहे. तर मित्रांनो आम्ही पहिला जो डोस दिलेला आहे तर तो खूप चांगल्या प्रकारचा दिलेला आहे आणि चांगल्या प्रकारचं खत वापरलेलं आहे. तर मित्रांनो पहिल्या डोससाठी आम्ही कोणतं खत वापरले, तर जे 10-26 असतं, 10-26-26 मित्रांनो याचे आम्ही एकरासाठी 3 बॅग वापरलेले आहेत. 10-26च्या 3 बॅगा वापरलेल्या आहेत आणि मित्रांनो त्याच्यामध्ये एक युरियाची गोण मिसळून अशा ह्या 4 बॅगा आम्ही मित्रांनो ह्या ऊसाला मारलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळे आज तुम्हाला जो रिझल्ट दिसतोय तो रिझल्ट त्या खताचाच आहे मित्रांनो. एवढंच नव्हे तर त्याच्यामध्ये त्या महत्त्वाच्या ज्या 3 आळवण्या आहेत त्याचासुद्धा खूप मोठा मोलाचा वाटा आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीनं हा पहिला डोस आम्ही दिलेला आहे. आणि मित्रांनो पहिल्या डोसाचं हे खत व्यवस्थापन मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर नुसतं मित्रांनो ह्या डोसावरच आम्ही थांबलेलो नाही. तर मित्रांनो आम्ही काय करतोय, पाण्यामधून त्याला प्रत्येक वेळेस आमच्याकडे एक बॅरल आहे, तो सुद्धा व्हिडिओ मी पाठीमागच्या वेळेस दाखवलेला आहे. तर बॅरलमध्ये एक आपली युरियाची गोण टाकायची आणि ती युरियाची गोण टाकल्याच नंतर त्याच्यात 200 लिटरचं बॅरल आहे, एक युरियाची गोण टाकायची, त्याच्यात पाणी सोडायचं 200 लिटर आणि ते चांगलं हलवून घ्यायचं, चांगला युरिया त्या पाण्यामध्ये मिसळून घ्यायचा. आणि मित्रांनो जिथं आपलं बँड आहे त्या बँडापाशीच तो मी टँक भरवलेला आहे, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. तर मित्रांनो आणि प्रत्येक त्या सरीला पाणी जाईल असं मी नियोजन केलेलं आहे. तर त्या बॅलरला 200 लिटरचा बॅलर आहे, त्याला खाली एक होल पाडलेला आहे आणि त्या होलाच्या माध्यमातून त्याला कॉक बसवलेला आहे आणि त्या कॉकच्या माध्यमातून पाटात पाणी सोडलेलं आहे. आणि ते पाणी बँडाच्या आपल्या पाटाच्या पाण्यात सोडल्यामुळं सगळ्या पाण्यात ते युरियाचं पाणी मिसळून जातं आणि मित्रांनो प्रत्येक सरीला त्याचं पाणी जातं त्या 200 लिटरचं. तर अशा पद्धतीनं आम्ही नियोजन केलेलं आहे. त्याच्यामुळं ऊसाला जी तुम्हाला समोर काळोखी दिसती ती एकच नंबर काळोखी आहे. आणि फुटव्यांची संख्या जर तुम्ही पाहिली तर खूप चांगल्या क्वालिटीचं आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीनं जर आपलं नियोजन असेल तर 100% तुम्ही 150-150 टन ऊस एकरी काढू शकता. तर मित्रांनो पहिला डोस योग्य वेळी दिल्यास पिकाला चांगला फायदा होतो. काय होतं मित्रांनो, मुळांची वाढ जी आहे ती जोमदार होते आणि ढोसमधील जे स्फुरद मुळे असतात, मुळे ऊसाच्या मुळांची वाढ वेगाने होते, ज्यामुळे रोप जमिनीत घट्ट रुजते. आणि बघू शकता खूप चांगल्या प्रकारचे फुटवे तुम्हाला दिसत असतील. तर फुटव्यांची संख्या वाढते मित्रांनो आणि नत्र आणि स्फुरदच्या योग्य मिश्रणामुळे ऊसाला फुटवे मोठ्या प्रमाणात आणि सारख्या प्रमाणात फुटतात. तुम्ही बघू शकता सगळ्या ऊसाचे फुटवे जे आहे ते सर्व सारख्या प्रमाणात आहे. हे केवळ 3 आळवण्याचं मित्रांनो केलेल्या 3 आळवण्या आणि त्यामागे वापरलेलं खत. तर मित्रांनो मी एक पाठीमागं असंच एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आम्ही एवढं एवढं खत वापरलेलं आहे. तर ते म्हणे आम्ही एवढं खत वापरत नाही, एवढं खत वापरत आम्ही 2 खत जे 2 डोस असतात त्या 2 डोसाचाच तुम्ही एक डोस सांगितला. हो मित्रांनो, 2 डोसाचाच एक डोस आहे. जर अशा पद्धतीनं जर तुम्ही खत व्यवस्थापन जर केलं तर मित्रांनो तुम्हाला चांगलं टनेज मिळण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. दुसरी गोष्ट मित्रांनो, पिकाच्या सुरुवातीची जी प्रतिकारशक्ती सुरुवातीला मिळणाऱ्या ज्या पोटॅशमुळं पीक रोग आणि किडींना बळी पडतं, तर ते ह्या खतांमुळे, ह्या ड्रिचिंगमुळे आपण जे आळवण्या करतो त्याच्यामुळे मित्रांनो ते रोगाला बळी पडत नाही आणि समान वाढ सर्व रोपांना अन्नद्रव्ये मिळाल्यामुळे संपूर्ण क्षेत्रातील ऊसाची वाढ एक समान होते. तर अशा पद्धतीचं मित्रांनो हे नियोजन आहे. आणि पाने मित्रांनो हिरवीगार राहतात. युरियामधील नत्रामुळे पानांमध्ये हरितद्रव्य वाढते, ज्यामुळे प्रकाश संश्लेषणाचं जे कार्यक्रम आहे, क्रिया आहे ती वेगाने होते. त्याच्यामुळे 1-2 पाण्या मिळून तरी तुम्ही जर प्रत्येक पाण्यामध्ये जर युरिया सोडण्याचा जर मित्रांनो सोडला तर त्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारचा रिझल्ट तुम्हाला मिळू शकतो. दुसरी गोष्ट मित्रांनो, तर हे नुसतं रासायनिक खतावरती अवलंबून नाही, तर मित्रांनो याच्यामध्ये आम्ही सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे ज्यावेळेस आम्हाला रोप लागवड करायची होती त्याच्या अगोदर आम्ही सरीमध्ये शेणखत आणि लेंडी खताचा खूप वापर केलेला आहे. त्याच्यामुळे नुसतं रासायनिक खतावरती अवलंबून राहून शेती पिकत नाही. त्यासाठी मित्रांनो आपला जे साधं खतं आहेत, जे आपले सेंद्रिय खतं आहेत, त्या खतांचासुद्धा वापर करणं खूप गरजेचं आहे आणि त्याचा वापर आम्ही केल्यामुळे त्याचाच रिझल्ट मित्रांनो आपल्याला समोर दिसत असेल. इतके फुटवे पहिल्या डोसाची कमाल तुम्ही बघू शकता, खूप फुटवेच फुटवे निघलेले आहे. तर मित्रांनो काही महत्त्वाच्या टिप्स मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगतो, त्यासुद्धा आपण चांगल्या प्रकारे फॉलो करा. मित्रांनो खत देऊन माती आड करणे म्हणजे काय करायचं आहे, समजा तुमचं खत काही वेळेस काय होतं आहे, खत दिल्याच्या नंतर ते माती आडसुद्धा जाण्याचं खूप गरज आहे. खत उघड्यावर न टाकता मित्रांनो मातीत गाडले जाईल याचीसुद्धा काळजी घेणे, जेणेकरून त्याचे बाष्पीभवन होणार नाही. त्याच्यामुळे आम्ही जास्त करून काय करतो, पाण्यामधून खत सोडतो, म्हणजे त्याचं बाष्पीभवन होऊन खत वायाला जात नाही. मित्रांनो अशा पद्धतीने जर आपण काळजी जर घेतली तर 100% तुमचा चांगल्या पद्धतीने येऊ शकतो. आता मित्रांनो, खत देताना जमिनीमध्ये पुरेसा ओलावा असावा किंवा मग खत दिल्यानंतर लगेच पाणी देणं गरजेचं असते. काही वेळेस आपली काय चूक होते, आज आपण खत मारलं आहे, त्याच्या 2 दिवस त्याच्याकडं पाहतच नाही, पाणीच सोडत नाही. त्याच्यामुळं जर आपण खत मारलेलं आहे मित्रांनो, त्याचं बाष्पीभवन होतं आणि ते खत हवेत उडून जातं, त्याचा हवेमार्फत त्याचं अंश कमी होतो. त्याच्यामुळं काय करायचं मित्रांनो, खत जर मारलं असेल तर लगेच त्याला पाणी देणं खूप गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो जर आपण काळजी जर घेतली तर खूप चांगल्या प्रकारचं मित्रांनो ऊसामध्ये उत्पादन मिळू शकतं. दुसरी गोष्ट, ऊसासाठी गंधक देखील महत्त्वाचं आहे. शक्य असल्यास 10 किलो गंधक पहिल्या डोसमध्ये मिसळायचं मित्रांनो. म्हणजे काय होतं, जर तुम्ही ऊसाची लागवड चांगल्या प्रकारची होणं केलेली असेल आणि त्याला जर हे अशा प्रकारचं जर नियोजन जर केलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला खूप चांगल्या प्रकारचा फायदा होऊ शकतो मित्रांनो. तर मित्रांनो, मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगायचं आहे की पहिला डोस हा आणि त्याच्यानंतरच्या ज्या आळवण्या आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर माझा मित्रांनो आपणास हा व्हिडिओ कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचं आहे आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रमंडळींनासुद्धा शेअर करा. मग मित्रांनो, तो तुम्ही फेसबुकच्या माध्यमातून करा, इंस्टाग्रामच्या माध्यमातून करा किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून करा, जेणेकरून अनेक आपल्या शेतकरी बांधवांना खूप छान सुंदर माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल, एवढीच मी आपणास विनंती करतो. आणि मित्रांनो, हा माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि असेच मित्रांनो लाईक पण करा आणि कमेंट करा. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला ते पण एक कमेंट करून सांगा. आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, जय भारत.